स्वामी समर्थांच्या सेवेत असणाऱ्या भक्तांना अनेक प्रकारचे गूढ, आश्चर्यकारक, अंतर्मनाला स्पर्श करणारे अनुभव येतात. हे अनुभव आध्यात्मिक प्रगती, पापक्षालन, मनशांती आणि गुरुकृपेचे प्रत्यक्ष संकेत देतात. काय असतात हे अनुभव, चला जाणून घेऊया आपण. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, जर तुम्ही स्वामींच्या सेवेत असाल, स्वामींचे भक्त असाल, स्वामींची सेवा कुठल्याही प्रकारे करत असाल, जप करून, ध्यान करून, नामस्मरण करून, पूजा करून किंवा पारायण करून, अशी कुठल्याही प्रकारची स्वामी भक्ती, स्वामी सेवा तुमच्याकडून घडत असेल तर तुम्हाला काही अनुभव निश्चितच येतील. त्या अनुभवांची चर्चा आपण या व्हिडिओत करणार आहोत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा अनुभव म्हणजेच मनशांती. मनात पूर्वी असणारी अस्वस्थता, चिंता, भीती हे सगळं स्वामी भक्तीत तल्लीन होऊ लागल्यानंतर कमी होतं. जप नामस्मरण करताना अचानक मन गंभीर शांततेत स्थिर होतं. ती शांतता मनाचा सगळा ताप दूर करते, मनाच्या सगळ्या चिंता दूर करते. असा मनशांतीचा अनुभव अनेक स्वामी भक्तांना येतो. तुम्हाला याचा अनुभव आला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. दुसरा अनुभव म्हणजे स्वामींचं स्वप्नात दर्शन होणं किंवा स्वप्नात येऊन स्वामींनी काही संकेत देणं. साधारणतः पहाटे अशी स्वप्न पडली, स्वामींचं दर्शन झालं, काही मार्गदर्शन मिळालं तर निश्चितच ही तुमच्या आध्यात्मिक प्रगतीमध्ये असणारी एक चांगली खूण मानली जाते. काही वेळा एखाद्या समस्येचं उत्तर सुद्धा स्वप्नात मिळतं. त्यानंतरचा अनुभव जो अनेक स्वामी भक्तांना येतो तो म्हणजे शरीरात ऊर्जा जाणवणं, शरीराची थरथर होणं किंवा शरीरात कंपन, झटके जाणवणं. आणि हे सगळं तुम्ही ध्यान करताना किंवा स्वामींचा जप करताना किंवा कुठलंही स्तोत्र म्हणताना, पारायण करताना होणं हा आध्यात्मिक प्रगतीच्या मार्गातला उत्तम संकेत मानला जातो. कुंडलिनी शक्ती जागृत होण्याची ही लक्षणं असतात. त्याचबरोबर संकटात असताना एखाद्या चमत्कारिक मार्गाने ते संकट टळणं, जणू कोणीतरी अदृश्य शक्ती आपलं रक्षण करत आहे अशी भावना निर्माण होणं, असा अनुभवसुद्धा अनेक स्वामी भक्तांना येतो. त्याचबरोबर नाभी किंवा हृदय, कपाळ याजवळ ऊर्जेचा अनुभव होणं. काही वेळा ध्यान करताना नाभीमध्ये, छातीमध्ये किंवा दोन भुवयांच्या मध्ये दाब, कंपन, प्रकाश या गोष्टी घडणं ही चक्र उघडण्याची प्रक्रिया असते. स्वामी कृपेने हे सहज घडते. आणखीन एक अनुभव जो अनेक स्वामी भक्तांना येतो तो म्हणजे स्वामी सेवा करताना डोळ्यातून अश्रू येणं. सेवा करताना, नाम घेताना, स्तोत्र म्हणताना किंवा स्वामींकडे बघताना सुद्धा डोळ्यातनं अचानक आपोआप विनाकारण अश्रुधारा वाहू लागणं मनाच्या शुद्धीकरणाचा हा संकेत असतो. भावनिक विसर्जन याला म्हटलं जातं आणि भक्तीचा हा उत्कट क्षण असतो. अनेक स्वामी भक्तांना तर स्वामींची मूर्ती पाहिली किंवा प्रतिमा पाहिली तरी आतून ऊर्जा जाणवते, सगळा थकवा दूर होतो आणि उत्साह संचारतो.
असे अनेक अनुभव रोज नित्यनियमाने स्वामी सेवा करणाऱ्यांना येतात. प्रामाणिकपणे स्वामी भक्ती करणाऱ्यांना स्वामींच्या कृपेचा अनुभव येतोच येतो. मंडळी, या अनुभवांपैकी कोणता अनुभव तुम्हाला आलेला आहे? कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कशा प्रकारे स्वामी भक्ती करता ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, म्हणजे इतरांना सुद्धा त्यातून प्रेरणा मिळेल. स्वामी सेवेमध्ये अनेक गोष्टी येतात, ज्यामध्ये स्वामींच्या मंत्राचा जप करणं असेल, स्वामी स्तोत्राचं पठण करणं असेल, तारक मंत्र नियमित वाचणं असेल किंवा स्वामी चरित्राचं पारायण करणं असेल, स्वामींचं नाव घेऊन अन्नदान करणं असेल, स्वामींचं नाव घेऊन गरीब गरजू व्यक्तींना मदत करणं असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही स्वामी सेवा करू शकता आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव घेऊ शकता. हो, पण या सगळ्यामध्ये तुमचं मन प्रामाणिक असणं आवश्यक आहे. तुम्ही व्यावहारिक जगात सुद्धा प्रामाणिकपणे काम करणं आवश्यक आहे. तुम्ही इकडे स्वामी सेवा भरपूर करताय, पण दुसऱ्यांना फसवणं, दुसऱ्यांशी खोटं बोलणं, दुसऱ्यांचा राग करणं, द्वेष करणं, मत्सर करणं या गोष्टी तुम्ही सोडलेल्या नाहीत तर असे अनुभव तुम्हाला येणार नाहीत. कारण सगळ्यात आधी तुमच्या मनाची शुद्धी होणं आवश्यक आहे. एकदा स्वामी सेवा सुरू केली की मनाची शुद्धी व्हायला सुद्धा सुरुवात होते. पण आपणही सावध राहून आपल्या हातून या गोष्टी घडणार नाहीत याकडे लक्ष देण्याची गरज असते. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही साधक नवीन असा किंवा जुने असा, शंका सोडा, सेवा करा आणि सोपवून द्या. बाकी सर्व स्वामी बघून घेतील. एवढा भक्तिभाव तुमच्या मनामध्ये आला की तुमच्या सगळ्या चिंता, दुःख, समस्या दूर झाल्याच म्हणून समजा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं जेव्हा स्वामींचं वाक्य आपण वाचतो, ऐकतो, तेव्हा मनात जो विश्वास निर्माण होतो तो विश्वासच आपल्याला स्वामी कृपेचा अनुभव करून देतो. श्री स्वामी समर्थ. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी Lokmat Bhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.